तुम्हाला वाटत असेल की इथे समोर बावरे आहे, पण तो बावरे नाही, आता joker आहे बघा त्याच्या. तर joker बघू शकता मित्रांनो, हे शांत स्वभावाचा दिसतोय. पास तर करतेस तू बाई. आता फॉर्च्युनरचा मैदान येतं बघ, फॉर्च्युनरचा. मित्रांनो जेवढा होईल बघावं तेवढा कमी. असा हा अखंड महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या. मित्रांनो समोरच बावऱ्या, बावऱ्या एकदम आज आगळेच वाटत आहे बावऱ्या. तर मित्रांनो नक्कीच ही आपण जी दावण बघताय ना, नक्कीच या दावणीमागे खूप लोकांची मेहनत आहे. नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोली यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचा काहीच हेतू नव्हता आणि आज मी सहज आलेलो सोनार पडायला, सोन्याला बघायला, तसेच आपल्या बावऱ्याला बघायला. कारण का आता ना येत्या रविवारी म्हणजे 14 तारखेला ना बावऱ्याची शर्यत आहे आणि मी असंच इकडनं येता जाता फेरी मारत असतो. तसेच आपण बुरदुल साईडला गेलो का मथुरच्या गोठ्यावर पण फेरी मारत असतो, पण मथुर सध्या घाटावर आहे आणि लवकरच येणार आहे. तर आज मी इथे आलेलो नवीन खरेदी joker 5050. तर समोरच्या साईडला बघू शकता खूप जण आलेले आहेत आणि आपण आता सेम तो तुम्हाला वाटत असेल की इथे समोर बावरे आहे, पण तो बावरे नाही, आता joker आहे बघा. त्याच्या अंगावर गटपासचं देखील निशाण आहे. मित्रांनो समोरच्या साईडला joker बसलेला आहे, त्याला दाखवायच्या अगोदर तुम्हाला दाखवतो आपला छोटा मानक्या बघा कसा शांत आहे एकदम. मित्रांनो याला ना छोटी मुलं खूप पसंत करतात, कारण का हा अत्यंत देखणा बैल आहे आणि एकदम शांत स्वभावाचा आहे. बघा आता मानक्याची पण तयारी चालू करायची आहे, कारण का आपण बघितला की आता फेऱ्या टाकायला देखील सुरुवात करतात, चालवायला तर नेतात. मागच्या वेळेस आपण पोटी दिली होती आणि पहिल्यांदाच पोहायला शिकलेला मानक्या. आणि त्याच्याच बाजूला आपण आता बघणार आहोत joker 5050. माहित नाही स्वभावाला कसा आहे, आता आपण बघूया.
बाई उठला येऊन joker शांत स्वभावाचा बाई.
शांत आहे
बोल बाई, शांत बोललो तुला.
मित्रांनो, बघू शकता पाठीवर गटपास केलेल्याचा निशाण देखील आहे.
मेहनत करी ना
तर joker बघू शकता मित्रांनो, हे शांत स्वभावाचा दिसतोय, एकदम जवळ गेल्यावर समजेल, कारण का हल्ली तर बघा शांत दिसतंय, आदात वय वाटतंय.
त्याच्यानंतर आबा तर हाल झालतं कठीण झालता दवा बिचारी.
हा शांत आहे, एकदम शांत आहे बघा.
joker हे नाव करायचं आहे,
नेहमीप्रमाणे आतीस आपले जोडीला जोकरच्या कानान मी सांगणार आहो बाई, नाव करायचं बाई.
हे नाव करायचं आहे.
आता गटपास तर करतेस तू बाई. आता फॉर्च्युनरचा मैदान येतं बघ, फॉर्च्युनरचा बाई.
हो, तिथे नाही गेला तर जमत, पण बिंजोरला टॉप करायचा तुला.
नाही रे बाई, तिथं पण नंबर कर आणि बिंजोरला तर येशील, कारण का पाटणा जाऊ 50-50 नंबर येते ना, तेव्हा कोण पण टॉपलाच असते.
मारू नको.
लय प्रेमान सांगता.
मित्रांनो, समोरच बावऱ्या. बावऱ्या एकदम आज आगरेच वाटत. बावऱ्या थांब ना, काय बावऱ्या नुसताच बिगाडतं. इकडनं मागणं गेल्यावर जरा शांत होतं, जाऊ चोलतो ना तेव्हा शांत होता. आता शर्यत देखील आहे बावऱ्याची येत्या 14 तारखेला म्हणजे संडेला उसाटणे फाटीमध्ये बावऱ्याची शर्यत आहे आणि बावऱ्या एकदम सज्ज आहे शर्तीसाठी.
तो फाटी थोडं रागा ना रे हो. सोन्या.
नक्कीच बावऱ्या बघा कसा एकदम भारी लुक आहे. बावऱ्या मारायला येतं नुसता. आणि आपला नवीन वासरू joker 5050 joker अत्यंत सुंदर बघा, आदत आहे आणि हाईट बघा याची बावऱ्यापेक्षा जर तुम्ही एकदम नीट बघितली ना, पाय बघा त्याचे आणि याचे पाय बघा, जोकरचे पाय किती मोठे दिसतात. आणि मित्रांनो, मागे बघू शकता तुम्ही अखंड महाराष्ट्राचं कालीज चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या तुमच्यासमोर आहे. ज्या बैलाने खूप साऱ्या बैलांचं भलं केलं आणि आमचं देखील भलं करतोय असा चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या आहे. मित्रांनो, एका नंदीचं नाव नाही घेता येणार, जसे खूप सारे म्हणजे महादेवाचे सर्व नंदी आहेत ना, त्यांच्यामुळे आज आम्ही तुमच्यापर्यंत या व्हिडिओ पोहोचवतोय. नक्कीच त्यांचा आणि तुमचा आशीर्वाद खूप जास्त मोलाचा आहे. आणि नक्कीच चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या तुमच्यासमोर आहे. बघ, पाय तर उचलून ठेवतोय, अजूनपर्यंत पायाला दुखापत आहे. नक्कीच जेव्हा जेव्हा या नंदीकडे येतो एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि नक्कीच बघताना डोले भरत नाहीत. म्हणजे जेवढं किती वेळ बघू शकाल तेवढा वेळ तुम्ही कमीच आहे या नंदीकडं, कारण का बघा, अत्यंत देखणा बैल आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र दिवाना आहे या बैलाचा. तर मित्रांनो, सामर्थ्य आलेलं आहे.
ना माहिती.
आणि सामर्थ्य, काय आपल्या या नंदीचं नाव काय?
joker.
कधी आणला?
आज सकाळी.
सकाळीच आलाय का? आणि काय सांगशील joker बद्दल, कधी खरेदी केली होती?
खरेदी तर पप्पाला माहिती असेल मनाना.
हां.
आणि आज दुपारी बैल उतरला.
काय मग लवकरच बिनजोडला का?
बिनजोडला लवकर नाही, फेरं बिरं करतील मग काढू बिनजोडला.
ओके, म्हणजे अजून लगेच नियोजन नाही करणार.
नाही नाही, लगेच नाही.
आणि बाकी स्वभावाला कसा आहे तो नंदी आपला यो joker?
आता मला पण नाही समजलं, मला धरून देत.
पण आता धरून देतो म्हणजे शांत आहे,
हा, बावरे ते एवढं म्हणजे ऍक्टिव्ह नव्हता आलेला तेव्हा, पण पल बघू आपण तसा बघू आपण.
म्हणजे अग्रेसिव्ह नव्हता का? मग काय वाटतं या नंदीबद्दल तुला, कसं वाटतं एकदम बघ दिसायला?
दिसायला भारी दिसत. आपला पहिला बैल असेल असा कोसामध्ये, आपला सफेदच असताना व्हाईट गोल.
आणि बावरे आपला?
बावरे आपला सफेद होता घेतलेला तेव्हा, आता त्याचा कलर बदलला.
नाही ना, अजून चेंज होत चालले बघ ना. आता थोडासा डार्क होता, आता थोडासा लाईट होत चालले, कारण का गिरगाईचं दूध पण असतं ना का.
त्याला दूध असतं, बाबा वरती चालायला जातं डोंगरी येतो, तिथून दूध आणतात काढून.
मग बाकी कसं काय नियोजन असेल आता? येत्या 14 तारखेला बावऱ्याची शर्यत संडे, येशील का बघायला का नाही?
हा येईन येईन भाई, आता येईन आता येईन.
मग काय एक्झाम वगैरे झाल्या वाटतं तुझ्या?
माझी एक्झाम झाली झाली.
चालेल चालेल, जे मग बाकी नंतर बोलू आपण.
ठीक आहे.
मित्रांनो, जेवढा वेळ बघावं तेवढा कमी असा हा अखंड महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या. मित्रांनो, जेवढा वेळ बघू तेवढा कमी. बघा अत्यंत सुंदर आहे, फिटनेस तर अजून चांगली वाटते, कारण का पोटी आहे, तसेच फेरे वगैरे काढणं चालू आहे. आणि नक्कीच एक 50-50 नंबरच्या ब्रँडचा प्रमुख असणार आहे. आणि याच्यानंतर येणारी सर्व बैल घडवण्याचं काम मोठ्या सोन्याला करायचं आहे, कारण का त्याच्यामध्ये पलून तसेच मोठ्या सोन्याचा आदर्श घेऊन बाकी आपला बावऱ्या, जॉन्ट्या तसेच जोकर आणि छोटा माणिक देखील आपल्याला पल्लादाना बघायला भेटणार आहे. कारण का या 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 नंदीचं कामच खूप मोठं आहे, कारण का एकच नाही तर असे खूप सारे नंदी आहेत ज्यांना घडवण्याचं काम आणि खूप लोकांचं भलं केलं आहे या मोठ्या सोन्याने. नक्कीच सोनारपाडा गावचा 50-50 नंबरचा मोठा सोन्या तुमच्या समोरच आहे. आणि बघा किती वेळ बघता येईल तेवढं वेळ कमीच आहे. जोपर्यंत मित्रांनो आपला कॅमेरा देखील ऑन असतो ना, आपल्याला मोठ्या सोन्या बघा नजर नेहमी फोनकडे आणि बघा कसं बघतो एकदम रुबाबात. 50-50 दावणीचा प्रमुख सोन्या 50-50. तसं आपल्याला बावऱ्या पण बघायला भेटतं, पण बावऱ्या सध्या अग्रेसिव्ह आहे. बावऱ्या थांब रे बावऱ्या, थांब रे बावऱ्या,
ती वाजता आल्या नाही का मी सकाळची कोचिंगला उठतो ना तो
बावऱ्या बावऱ्या बघा शांत झालेला आहे.
6 वाजता बोलो
काय बोलतो बावऱ्या, रेडी आहेस ना? मित्रांनो बावऱ्या जरी आपल्या समोर शांत असला ना तरी अग्रेसिव्ह आहे. डायरेक्ट कोणी जवळ गेलं ना असं असं लांबून हात जरी पोचवला ना लगे मारायला धावतं
नंतर हेच वर्ल्ड कप झालं, मला वाटलं काका झालं बैल नंतर बैल बैलच
बावऱ्या. आणि जोकर एक नवीन खाते म्हणून हात लाव. जोकर ये ये
मोठा सोन्या मी ओलो कपडं घातलं बरं कोण पेडाय
घबर joker 50-50. बघा संपूर्ण दावण आपल्या समोर आहे.
बैला बोलो कुठले
आणि समोरच्या साईडला बघू शकता फॅन देखील आले आहेत मोठे सोन्याला बघायला.
आणि इथं बसला मी बोललो मा
मुंबईवरनं आपल्या इकडनं आलेले आहेत दोघं जण.
निम्मा लागलं, मी निघलो घराला कारण आंघोळ करून
समोर आतिश आहे आणि सामर्थ्य. लो.
ये ये
बघा मित्रांनो सामर्थ्य बोलवतोय आणि लगेच कसा जातोय बघा.
जो जीव आहे ना तो मालकाचा
मित्रांनो, एक अतूट नातं मालक आणि नक्कीच बैलांमध्ये बघू शकता, जसं बोलवतोय ना तसं जवळजवळ जातोय. आणि एवढा सगळा अग्रेसिव्ह असणारा नंदी आता बघा कसा शांत झाले, कारण का त्याला पण माहिती आहे एक मायेचा हात पडतो जेव्हा पाठीवर तेव्हा कितीतरी लोकांचा राग शांत होतो. तसेच बघू शकता आपण कसा जसा मायेचा हात पाठीवरनं फिरतोय ना तसं नंदी पण आपला कसं शांत झालं आहे. आणि नक्कीच सोन्याला ना देखभाल करणारी लोकं तशी जरी तेवढी असतात. आपण नेहमी बघत असतो संकेत असतो, संकेत एक चार लोकांचं जरी काम एकटं करतो संकेत, कारण का त्याची खूप जास्त मेहनत असते या नंदीमागे आणि संपूर्ण शर्यतीपासून रेडी करण्यापासून सगळी करते. तसं आपल्याला सामर्थ्य पण बैलांची सेवा करताना बघायला भेटतो का, कारण का येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच मोठ्या मोठ्या शर्यती करताना बघायला भेटणारे सामर्थ्य सध्या शिकतोय. आणि क्रिकेटचा देखील शौक आहे सामर्थ्याला, आणि क्रिकेटप्रेमी असल्यानंतर देखील शर्यतप्रेमी देखील आहे आपला सामर्थ्य. मित्रांनो बघा कसा मालकासमोर एकदम शांत झालेला आहे आपला सर्वांचा लाडका सोन्या 5050. बघा किती त्याची सेवा केली जाते. नक्कीच जो जो कोणी येतो ना एक मायेचा हात नक्कीच फिरवतो. आणि मागच्या पायाला बघू शकतो मित्रांनो, गाठ अजून तशीच्या तशीच दिसते. बघा दोन्ही पायांमध्ये फरक तुम्हाला दिसत असेल. बघा गाठ किती वरती आलेली आहे.
ये.
आणि बघा जसा ज्या साईडला बोलवतोय ना त्या साईडला लगेच सोन्या बोलतोय.
भीती का वाटतो याला असं मारलंय.
आम्ही मारायचा.
अरे.
बघा मित्रांनो, अग्रेसिव्ह असणारा सोन्या आणि हात फायनली हात लावलेला सोन्याला, कारण का समोरच्या साईडला एक मायेचा हात त्याच्या अंगावर देखील आपण फिरूया.
आई बावडे के दुश्मनी आहे रे. शिंग फिरवत होतोय अचानक, शिंग फिरवला शिंग.
आणि नक्कीच जेव्हा जेव्हा आपल्या माणसाची म्हणजे मुख्य जनावर माणसाची माया भेटते ना ते एकदम शांत होतं
डायरेक्ट हातांशी नाटकला ना डायरेक्ट कशी करतो.
सोन्या.
भीती वाटतंय त्याला बघूनच.
आणि
त्याची शिंग मारलं
बावऱ्याचा नाद नाही, बावऱ्या असं नॉर्मली गेलं ना उभं राहतं आणि एकदम जवळ गेला ना एकदा हात लावून देतं नंतर डायरेक्ट मारतं. कारण का आपण स्टार्टिंगला असं गेलो ना <laughs> तर बघा स्टार्टिंगला असं एकदम लांबून हात लावला की अग्रेसिव्ह असतं आणि जवळ गेल्याच्या नंतर लगेच शांत होतं.
मला ते जातात नाही ते भेटतात त्याच्याने.
ये सोन्या, ये इकडं, ये ये. मित्रांनो आपण जसा बोलू ना तसा येतोय.
इसी में गाजर मत खा, आगे मत ज्यादा.
नाही मानापर्यंत गेला तरी काही ना.
बरं वाटत असेल रे त्याला. बावऱ्या.
ये सोन्या, ये इकडं, ये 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 इकडं, ये सोन्या, ये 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 बस.
बावऱ्या बघा.
नक्कीच मित्रांनो, मुक्या जनावराला जेवढं आपण जवळ घेऊ ना मायेने तेवढं जवळ येतं. आणि एवढा अग्रेसिव्ह असणारा नंदी देखील बघा आज शांत झाले. जेव्हा आपण एखाद्या नंदीवर मायेने हात फिरवतो ना, नक्कीच शांत होतं.
इकडे वरती हो, वरती हो.
बैलाचं नाव काय
मित्रांनो, ही मुलं आहेत ना जी नेहमी शाळेत येता जाताना आपल्या जो छोटा माणिक आहे ना त्याला हात लावत असतात.
दादा?
काय बोलता, काय बोलतं?
या बैलाचं नाव काय?
यो नवीन आणले joker. Joker हा joker आहे.
याचं नाव जोंट्या वाटतंय.
जॉन्टे नाही, जॉन्टे अजून घाटावर आहे. यो joker आहे, joker.
ए
Joker 50-50 नको उचली शिंगावर.
मी पण हाताव का?
तो बारके पोरांसाठी तोच आहे फक्त माणिक, छोटा माणिक.
उडवल तो माने ते मोठा तर सोन्या तर मारेलच.
नक्कीच समोरच बावऱ्या तसेच joker. कालच आलेली आहे रात्री, म्हणजे आज सकाळी I think so आलेला आहे मॉर्निंगला.
ते नवीन आलाय joker.
आणि बघा कशी छोटी मुले खेळतायत.
अरे आता दिवतोय, आता रागात आहे, नेणार आहे joker. कोणाला? कोणत्या कोणत्या बहिणी?
जोकरचे पाय बघा मित्रांनो, किती हाईटला दिसत आहेत, एकदम हाईट जास्त दिसते.
ए joker joker.
आणि आदात आहे बैल. आणि एकदम कसा सड पातळ आणि एकदम छान अशी फिटनेस आहे. नक्कीच पल देखील तेवढं चांगलं आहे, कारण का आपण बघितलं होतं पुसेगावला ना पहिला जो गड होता तो मस्त एकदम भारी पास केला होता. घरची गाडी होती तेव्हा आणि सुंदर अशी गाडी पळाली होती.
दादा पहिले सोनं होतं ना असं सिंगराला.
आणि नक्कीच मोठा सोन्याचा रुबाब बघा मित्रांनो, ते एकदम सुंदर दिसतंय. जेवढं बोलावं तेवढं कमी. एकदम बघा व्हाईट पांढरा शुभ्र असा सोन्या.
हे सोन्याचा याचा नाव आहे.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं संपूर्ण दावण आणि तसेच दावणीला नवीन एक नंदी आलाय, त्याला बघितलं joker 50-50. नक्कीच एक अत्यंत छान आणि सुंदर खरेदी, कारण का दादांची नेहमी पारख तेवढीच चांगली असते. कारण का आपण बघतो जे जे बैल आपण खरेदी करतात ना दादा, ती ती बैलं मस्त पळतात आणि त्यांचं नियोजन देखील तेवढंच असतं. नक्कीच यांच्या मागे मेहनत देखील तेवढीच आहे. धरमदादा असतात, तसे त्यांचे चेतनदादा असतात, अजून संकेत असतं, आणखी सगळी जणं असतात. तर नक्कीच या सर्वांची मेहनत आणि 50-50 दावणीचं पुण्य हे आज संपूर्ण महाराष्ट्रभर नाव गाजवत आहे. तर नक्कीच संपूर्ण दावण तुमच्यासमोर आहे आणि आज आपण दावण बघितली आणि नक्कीच बाबा देखील आले आहेत आणि चेतनदादा नाही आहेत, धरमदादा आले आहेत.
तर मित्रांनो, नक्कीच ही आपण जी दावण बघताय ना, नक्कीच या दावणीमागे खूप लोकांची मेहनत आहे आणि एवढी चांगली दावण आज आपल्याला बघायला भेटतं, कारण का त्यांच्या मागे मेहनत देखील तेवढीच लोकांची आहे. आज बघायला गेलं धरमदा, चेतनदा, जयदादा, तसेच पंकज आहे, संकेत आहे, अजून त्यांचे सवंगडी आहेत, असे खूप जणांची मेहनत आहे. तर नक्कीच ज्यांची ज्यांची नावं नाही घेतली, माहीत नाही, कारण का खूप जणं असतात तिथं, तेवढं सर्वांची नावं पण नाही माहिती, पण नक्कीच बघा एवढीच जणांची आज मेहनत रंग रंग आणताना दिसते आपल्याला या दावणीमध्ये. आणि नक्कीच बावऱ्या 50-50 तसेच joker 50-50 एक. तर चला मित्रांनो, भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघितली की नवीन खरेदी जयदादांची, तसेच 50-50 दावणीला मस्त सूट झालेला आहे आज हा नंदी. आणि जे कोण नवीन असतील ना, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर ठेवा आणि नक्कीच ज्याने सर्वात प्रथम आपली व्हिडिओ पडल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि त्याच्यामुळे तुम्ही सर्वात प्रथम आपली व्हिडिओ बघा. तर चला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांपर्यंत. जे कोणी सोन्या फॅन्स असतील. बघा इकडे सर्वजण खेळत आहेत, सोन्यासमोर सगळीजणं बसलेली आहेत. बघा बाबा पण आहेत आणि आताच दादा पण होता, दादा गेला आतमध्ये.